दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे पुणे येथील स्वारगेट या ठिकाणी घडलेली घटना ताजी असताना दुसरीकडे Nashik मध्ये काल घडलेल्या घटनेनंतर Nashik ची बस स्थानक देखील किती असुरक्षित आहे हे अधोरेखित झालं आहे. Nashik च्या ठक्कर बाजार येथे मद्यपींचा धिंगाणा कायम सुरूच असतो. यातच एक दुर्दैवी घटना घडली आहे. बस स्थानकातील शौचालयाजवळ बसलेल्या कर्मचाऱ्याला एका मद्यपीने हॅप्पी होली असं म्हणत थेट पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. या मद्यपीने प्लास्टिकच्या पिशवीत पेट्रोल आणून ते त्यांच्या अंगावर टाकलं. यात कर्मचारी 60% भाजले आहेत. त्यांच्यावर सध्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इथल्या बस स्थानकाची सुरक्षा धोक्यात असल्याचं यावरून समजतंय. या ठिकाणी CCTV असून देखील ते बंद असल्याने येथील भोंगळ कारभार समोर आला आहे. एकंदरीतच या घटनेनंतर बस स्थानकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तसेच crime ब्रांच युनिट 1ने संशयिताला ताब्यात घेतलं आहे. तर शुभम जगताप असं या इसमाचं नाव आहे. पुढील कारवाईसाठी त्याला सरकारवाडा police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. मात्र आता तरी या मद्यपींचा सुरू असलेला गोंधळ थांबेल का हा सवाल कायम आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.